आता आपण चाललोय समृद्धी महामार्गाच्या दिशेला. कल्याणकरांना आणि टिटवालाकरांना समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी हा एकमेव पर्याय आहे. ही जी गाडी आहे चुकीच्या मार्गाने चाललेली आहे, कारण इथे पुढे कुठल्याही प्रकारचा डिवायडर नाहीये. मध्ये रस्ता दुभागला गेलेला आणि हा रस्ता सरळ टोल प्लाझा पर्यंत जातो. pise डॅमच्या इथनं वरती चढतात, त्यांनी असा चुकीचा निर्णय घेऊ नये येण्यासंदर्भात. kalyanहून आत्ताच्या घडीला समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी पर्याय आहे का, असा आपल्याला एक प्रश्न आहे. त्याचे उत्तर देण्यासाठी मी निघालेलो आहे आज. कारण kalyanहून बापगाव आधारवाडी मार्गे जेव्हा आपण सावध नाक्यापर्यंत येता, त्यावेळेस सावध नाक्यावरनं उजव्या हाताला वळण घेतल्यास तुम्ही pise डॅम रोडला जाऊ शकता. आणि pise डॅम रोडला शांताराम पाटील काही शाळा आहे, त्या ठिकाणाहून एक वळण आहे. आता ते चालू आहे की नाही मला माहित नाही, त्यासाठी मी चाललो होतो बघायला. सध्या मी amane गावात जाणार आहे. समोर पाहू शकता amane गावाचा बोर्ड लागलेला आहे. amane, amane. आणि मी निघालेलो आहे amane गावात. amane समृद्धी महामार्गामुळे प्रकाश झोतात आलेले नाव. amane गावातून जाणारा रस्ता, त्याचा की मला सावध नाक्यावरून उजव्या हाताला वळल्यास pise डॅमला जाता, त्या ठिकाणी त्या रस्त्याला हा रस्ता जोडला जातो. आणि अशा प्रकारे आपण सावध नाक्याहून pise डॅमला जाणाऱ्या रस्त्यावर पोहोचलेलो आहोत. बोर्ड लावलाय amane इथे. आपण डाव्या हाताला वळून pise डॅमच्या रस्त्यावर जाणार आहोत. उजव्या हाताने जो आहे तो सावध नाक्यावरून आलेला रस्ता आहे. सरळ गेल्यास आपण pise डॅमला पोहोचणार आहोत. आणि हा रस्ता pise डॅमकडे जाणारा मार्ग. म्हणजे पहिले सांगितलं, सावध नाक्याहून तुम्हाला उजव्या हाताला वळण गेले. आणि अशा प्रकारे साधारणतः मिनिट 2-1 मिनिटात आपण जे जिथनं amane ज्या amane गावातून निघून 2 मिनिटे पण झाले असतील नाही, आपण त्या वळणाजवळ पोहोचलेलो आहे, जे वळण आपल्याला समृद्धी महामार्गावर घेऊन जाणार आहे.
आणि याच ठिकाणी delhi mumbai expressway देखील कामे सुरू आहे. आपल्याला खरं delhi mumbai expressway वरनच समृध्दी महामार्ग गाठणे. delhi mumbai expresswayचा इंटरचेंज जो आहे तो रायते या ठिकाणी मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. बघा वॉटर टँकर जो निघाला आहे आपल्या डाव्या हाताच्या बाजूने. एकंदरीत आपण जो अंदाज लावलेला तो बरोबर आहे, कारण इथून अंदाजे रस्ता आहे आहे आहे. ओके, तर आता आपण चाललोय समृद्धी महामार्गाच्या दिशेला. लक्षात घ्या, आपण या ठिकाणी वरती आलो pise डॅम मार्गे आणि हा जो रस्ता दिसतोय हा delhi mumbai expressway, जो मी अगोदरचा व्हिडिओ दाखवला आहे ते इंटरचेंजचा, त्या ठिकाणाहून आल्यास आपण इथे पोहोचू शकतो. मध्ये दोन नव्हे तब्बल तीन तीन नदी आहेत, त्यांच्यावर ब्रिजचे काम सुरू आहे. याचा व्हिडिओ नंतर दाखवू. सध्या आपण या ठिकाणी समृद्धी महामार्ग कसे जातील त्या संदर्भात व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. एक फोर व्हीलर गेलेली आहे, आपण त्याच्या मागे जाऊयात. आणि मुख्य म्हणजे तात्पुरत्या स्वरूपातील हा रस्ता इतका लक्षात ठेवा, कारण हे रस्ते केव्हाही बंद करतात केव्हा सुरू करतात, जेव्हा त्यांना कामे एखाद्या रूटचे झालेले दिसतात तो बंद करतात, दुसऱ्या रूट चालू असेल ते बंद चालू करतात, असं आहे. तुम्ही पाहू शकता इथे बरेचसे कामे थांबवलेले आहेत. जी मेन एंट्री राहील ती या मुख्य रस्त्यावर राहणार आहे जेव्हा रस्ता तयार होईल, आणि मग तिथे एक अंडरपास असेल, त्या अंडरपास अंडरग्राऊंड मधनं तुम्हाला समृद्धी महामार्गावर जावे लागणार आहे. आताच्या घडीला जेव्हा हा रस्ता delhi mumbai expressway पूर्णपणे तयार नाही त्यावेळेस kalyankaraंना आणि टिटवालाकरांना समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी हा एकमेव पर्याय आहे जो मी तुम्हाला दाखवत आहे. खास आपल्यासाठी आपली मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. आजपर्यंत अनेक व्हिडिओ आपल्याला मी दाखवला आणि हा व्हिडिओ मला वाटतं मी आज खूप दिवसांनी बनवत आहे. मला पूर्ण खात्री नाही आहे रस्ता चालू आहेच की नाही, परंतु म्हटलं चला जाऊन बघावा, कारण 2-3 दिवसापूर्वी एक कमेंट आलेली, भाऊ टिटवाळा आणि kalyan मार्गे येताना जो आपण सावध मार्गे जातो pise डॅमच्या इथनं, तो रस्ता सुरू आहे का बंद आहे असे कमेंट आले होते. त्यांना मी बोललो त्या काही दिवसात मी तुम्हाला त्याचा अपडेट देईल आणि त्या अनुषंगाने मी अपडेट द्यायला आलेलो आहे.
हे तुम्ही पाहू शकता, हे जे कंटेनर जात आहेत हे वडपे या ठिकाणाहून आलेले आहेत आणि जे नागपूरच्या दिशेने चाललेत. आणि हा जो वरतून चालला नागपूर मार्गे मुंबईकडे जाणारा रस्ता जो वडपे इथे उतरतो. आणि इथे जी भिंत दिसत आहे, हा जो सबवे दिसतोय, याच्यातून जेव्हा तुम्ही कर्जत बदलापूर मार्गे या त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी अंडरपास, जसे की मी बोललो आता रस्ते बंद, तिथून अंडरपास आहे एक, तिथून मग तुम्ही या ठिकाणाहून समृध्दी महामार्ग जोडू शकता. आणि हा जो तुम्हाला बोगदा दिसत आहे, हा जो भुयारी मार्ग, हा जेव्हा तुम्ही नागपूरवरनं याल तर तुम्हाला JNPT Badlapur कर्जतला जाण्यासाठी या मार्गातून उतरण आहे, जी तुम्ही इथून डायरेक्ट delhi mumbai expressway पकडून बदलापूर कर्जत अशा ठिकाणी जाऊ शकता, kalyanला देखील जाऊ शकता. त्यासाठी तुम्हाला रायते इंटरचेंजच्या ठिकाणी उतरण आहे, जी माझ्या अगोदरच्या व्हिडिओ मी तुम्हाला दाखवले रायते इंटरचेंजच्या ठिकाणची. आणि चला आता पुढे पाहूयात. इन शॉर्ट थोडक्यात सांगायचे झाल्यास, जेव्हा आपण kalyan मार्ग याल समृद्धी महामार्गात जाण्यात, तिथे कुठल्याही प्रकारचा पर्याय दिसत नाहीये. हा एक रस्ता आहे जो मला वाटतं या लोकांचे जे कामे चालतात त्यांचा हा रस्ता आहे जो टोल नाक्यावरून येतो आणि इथून तुम्ही हे लोक येतात जातात. इथे मोठा रेस्ट एरिया बनत आहे आणि तुम्ही पाहू शकता ही एक गाडी आहे. आता ही इथली आहे का माहित नाही का, kalyan टिटवालाहून आले आणि समृद्धी महामार्ग जाण्यासाठीचा पर्याय बहुतेक. एक मागणं ट्रॅक्टर देखील येते. जर ही गाडी गेली तर नक्कीच आपण बोलू शकतो की या महामार्गावरनं जे kalyan titwala मार्ग येतात त्यांना समृद्धी महामार्ग जाण्याचा हा पर्याय आहे असं सांगू शकतो आपण. परंतु तो पर्याय केव्हाही बंद होऊ शकतो आणि इथे रस्ते थांबला तर मग ही जी गाडी आहे चुकीच्या मार्गाने चाललेली आहे, कारण इथे पुढे कुठल्याही प्रकारचा डिवायडर नाहीये, मध्ये रस्ता दुभागला गेलेला आणि हा रस्ता सरळ टोल प्लाझा पर्यंत जातो. म्हणजे टोल प्लाझा पर्यंत ही जी गाडी आहे ही रॉंग साईड जाणार आहे. आणि हा टोल प्लाझा इथून साधारणतः दीड किलोमीटर नक्कीच अंतर आहे. बाकी जो मुख्य मार्ग आहे तो हा इथला आहे समृद्धी महामार्ग. आणि पूर्वी साधारण मी 2-1 महिन्यापूर्वी आलेलो तेव्हा जे टिटवाला आणि kalyan मार्ग यायचे ते लोक इथनं येऊन या ठिकाणाहून गाडी फिरवून फोर व्हीलर मग या ठिकाणाहून वडपेला निघायचे. आणि आताच्या गाडीला पर्याय मला तरी दिसत नाही. तुम्ही एक गाडी जी आता गेली ती पाहिलीत, ती इथून पूर्णपणे रॉंग साईड मारून रॉंग साईडने टोल प्लाझा पर्यंत गेले. काय बोलणार, सर्व मला चुकीचं वाटतंय. इन शॉर्ट मी फक्त इतकंच सांगेल की kalyan टिटवालाहून जे लोक येतात ज्यांना समृद्धी महामार्गावर जायचे, जे pise डॅमच्या इथनं वरती चढतात, त्यांनी असा चुकीचा निर्णय घेऊ नये येण्यासंदर्भात. मी पण इतकं सांगेल की रस्ता नाच्या बरोबरच आहे, तुम्ही पाहू शकता बंद आहे. हा, जर तुम्हाला खरं इमर्जन्सी असेल आणि जायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. जसे की आता हा टेम्पो चाललाय, छोटासा पिकअप, हा जर या मार्गाने जात असेल वडपेच्या बाजूला तर जाऊ शकता. पण इतकंच आहे की तुम्ही स्वतःची रिस्कवर या, कारण हे रस्ते जे आता चालू आहेत जिथने येतात ते केव्हाही बंद होतात, केव्हाही सुरू होतात. जेव्हा त्यांचं काम असतो एखाद्या ठिकाणी त्यावेळेस तो रस्ता ओपन केला जातो, तिथनं गाड्या येतात जातात. जेव्हा काम पूर्ण होतं त्यावेळेस तो रस्ता पुन्हा बंद केला जातो. त्यामुळे मी तर इतकं सांगेल की रिस्क घेऊ नका, आपल्या आपल्या सरळ सरळ मार्गाने या. बायकर्स बिंदास येतात, बायकर्सला काय छोटीशी जागा लागते, फोर व्हीलर्सवाल्यांनी ही रिस्क घेऊ नये. बस एक छोटासा व्हिडिओ खास आपल्यासाठी. आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. आत्ताचा व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.